नाश्त्यासाठी रोज काय करायचं असा विचार तुम्ही सुद्धा करतात? तर चला मग या प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आले. नमस्कार, मी पूजा, Flavour Studio by Pooja या रेसिपी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी घेऊन आले झटपट, पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता Anda Paratha. फक्त काही मिनिटात तयार होणारी ही अंडा पराठ्याची भन्नाट अशी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय केली पाहिजे. तर चला मग सुरुवात करूया Anda Paratha बनवण्यासाठी. येथे मी Anda Paratha बनवण्यासाठी चार अंडी घेतली आहे. आता आपण ही चार अंडी एका बाउलमध्ये फोडून घेऊ. आता आपली चारही अंडी फोडून झाली आहे. आता आपण या बाउलमध्ये अर्धी वाटी दूध टाकून घेणार आहोत. दूध टाकून झाल्यानंतर आता आपण या बाउलमध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची. आता यामध्ये मी फक्त कांदा आणि शिमला मिरचीचाच वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाजर किंवा तुम्हाला ज्या कोणत्या भाज्या आवडतील त्यांचा वापर केला तरी चालेल. आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची, बारीक कट करून घेतलेले अद्रक व लसूणचे तुकडे, एक टीस्पून चिली फ्लेक्स व त्याचसोबत चवीपुरते मीठ टाकून घेऊ. सर्व वस्तू टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेऊ. त्याचसोबत आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी अंड्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुमच्या मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा झटपट काहीतरी नाश्त्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही हा Anda Paratha एकदा नक्की ट्राय करून पहा. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण अंड्याच्या मिश्रणामध्ये अर्धी वाटी गव्हाचे पीठ टाकून घेऊ. आता इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर करत आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैद्याचा वापर केला तरी चालेल. गव्हाचे पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Flavour Studio या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. तुम्ही पाहू शकतात आता आपले अंडा पराठ्यासाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण पराठे बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी एका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण हे तेल चांगल्या प्रकारे गरम करून घेणार आहोत. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेले अंड्याचे मिश्रण पॅनमध्ये टाकून घेऊ व आता आपण हे मिश्रण चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ. तुम्हाला पराठा किती जाड किंवा किती पातळ हवा त्यानुसार तुम्ही मिश्रण पसरवून घ्या. आता आपण या पराठ्याला कमी गॅसवर एका बाजूने दोन ते तीन मिनिटं चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत.
दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात वरच्या बाजूने आपले अंड्याचे मिश्रण एकदम कोरडे असे झाले आहे. आता आपण हा पराठा एका बाजूने पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आपल्या पराठ्याला एका बाजूने सुंदर असा कलर आला आहे. आता अशाच प्रकारे आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पराठा शिजवून घेऊ. तीन ते चार मिनिटांनंतर आता आपल्या पराठ्याला छान असा दोन्ही बाजूने रंग आला आहे. आता आपण हा पराठा पॅनमधून काढून घेऊ. झटपट होणारी अंडा पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Flavour Studio by पूजा या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.